हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता इथं मी सकाळचं रुटीन आहे माझं. सकाळचं म्हणजे समीक्षा स्कूलला जाते ना तेव्हाचं रुटीन आहे. तर सकाळी उठल्या उठल्या तिला ना अगोदर चहा चपाती बनवून द्यावा लागतो नाश्त्याला आणि त्यानंतर तिचा टिफिन वगैरे बनवावा लागतो. तर सकाळी ना आज उठायला थोडासा लेटच झालेला आहे, त्याच्यामुळे माझी गडबड चाललेली आहे. तर 6 वाजता समीक्षा माझी 5:45 वाजता उठत असती आणि मला 6 वाजता उठवते आणि त्यानंतर मग मी तिथून तिचं रुटीन चालू होतं 6 वाजल्यापासून. पण आज ना उठायला उशीर झाला, तिला काही जागच नाही आली, पण मला जाग आली ते पण 6:30 वाजत आले होते तेव्हा, म्हणजे 6:20ला जाग आली. डोळ्यावर उजेड पडला खिडकीतून आणि मग म्हटलं समीक्षा अजून कशी नाही उठली, त्याच्यामुळं मी बघायला गेले तर 6:30 वाजत होते. तर म्हटलं चला आता उठू, कारण उशीर झाला असेल तिला उठायला किंवा अलाराम लावायला. तर त्याच्यामुळं मग मी उठले, तिला उठवलं आणि त्यानंतर मग अर्ध्या तासातच मी हे केलेलं आहे. अर्ध्या तासात माझा हा रुटीन आहे. तर चहा झाला आहे, पीठ वगैरे मळलं आहे, तिची आंघोळ झाली तोपर्यंत मला एकच चपाती करायची होती, डब्याला मी देणार होते तिला, राईस देणार होते. तर काल मी व्हिडिओ टाकलेला त्याच्याबद्दल सगळ्यांना म्हणजे काही कळलं नाही की ताई तुम्ही काय बोलताय किंवा काय बोलतेस हे काय कळना, मधूनच काहीतरी बोलतेस आणि असं तसं. तर म्हटलं होतं की मी सांगेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काय काय झालं आहे नक्की, कारण तुम्हाला पण मी असं एकदम कोड्यात बोलल्यामुळे तुम्हाला पण कळलं नसेल की नक्की काय झालं आहे, बरोबर. तर सगळ्यांच्याच घरात तुम्ही म्हणत नाही, पण काही लोकांच्या घरात तर असे प्रॉब्लेम असतीलच जिथं ना 2 मुलं असेल किंवा 3 मुलं असतील आणि त्याच्यापैकी ना मोठ्या मुलाला सगळं करावं लागतं. म्हणजे तिथं त्याची एक जबाबदारी दाखवली जाते, तुझं कर्तव्य आहे हे सांगितलं जातं की तुझं हे कर्तव्य आहे, तू मोठा आहेस, तुझं कर्तव्य आहे, तुझी जबाबदारी, हे सगळं त्याला सांगितलं जातं. आणि तो मोठा आहे म्हणून तो त्याला त्याचे ते कर्तव्य त्याचे ते सगळं करत असतो जे आहे ते ठीक आहे. आणि जे म्हणजे घरातलं जे काही आई-वडील सांगतील ते काम, घरातलं नाही पण बाहेरचं आई-वडील जे सांगतील हे कर ते कर, हे ह्या बँकेत जा त्या बँकेत जा, किंवा बाकीचे कोणतेही काम असतील बाहेरचे, म्हणजे जॉब सोडून बाकीचे तुम्ही जॉब करताय आणि त्याबरोबर तुम्हाला हे पण काम करावं लागत असेल, ते करून वरून तुमचे जे आर्थिक मदत असेल ती घरच्यांना देत असेल, सगळं सगळं म्हणजे बघायचं एका मोठ्या मुलाने. आणि त्यानंतर लहान मुलांना नाही हां, त्या दोन लहान मुलं जे असतात त्यांना काहीच नाही विचारायचं की तुमचा पगार किती आहे ते पण नाही विचारायचं. जे काय आहे ते मोठ्या मुलाला विचारायचं, तुझा पगार किती आहे, तू काय करतो, हे काय ते काय ते काय, हे सगळं विचारायचं, त्याच्या ह्याच्यात घ्यायचं. आणि बाकीचे जे दोन आहेत त्यांना काही विचारायचंच नाही. म्हणजे तुम्ही किती पगार घेताय, तुम्ही किती मागं टाकताय हे पण नाही विचारायचं. तुमची बचत किती आहे, बाबा तुम्हाला पगार किती आहे, तुम्ही एवढंच घरात दिलं पाहिजे, हे काहीच नाही विचारायचं. फक्त लागायचं कुणाच्या मागं, मोठ्या मुलाच्या मागं लागायचं. शिवाय त्याच्या अंगावरती लोन काढायचं ते वेगळीच गोष्ट आहे. हे लोन काढ, ते लोन काढ, का तर तुझी जबाबदारी, आईचं असं असं करायचं आहे तुझी जबाबदारी, इकडं असं असं करायचं आहे तुझी जबाबदारी, शेतातलं काम करायचं आहे तुझी जबाबदारी, हे तू सगळं करायचं बघायचं, दुसऱ्यांना पैसे मागायचे नाही ना काय करायचं नाही. एवढं सगळं होऊनसुद्धा नंतर काही वेळ आली अशी की म्हणायचं तू काय केलंय, तू काहीच नाही करू शकलायस, तू काय करणार आहे, तुला काय जमणार आहे, तू काहीच नाही करू शकत. म्हणजे एवढं सगळं मोठ्या मुलांनी करूनसुद्धा वरून असं बोलायचं की तू काय करणार आहे, तुला जमणार पण नाही, तू काय केलंय आमच्यासाठी, असं तसं बोलायचं, जे वाटेल ते बोलायचं. वरनं चार चौघात अपमान करायचा त्याचा आणि त्याला खाली तो कसा खाली जाईन हे करायचं. तो जर दुसरं काय करू इच्छित असाल किंवा दुसरं काय त्याला काय घ्यायचं असेल, प्रॉपर्टी म्हणा, हे घ्यायचं असेल, घर वगैरे काय घ्यायचं असेल, तर त्याला तिथं अडथळा घालायचा की तुमच्याच्याने होणारच नाही, तुम्हाला घेता येणारच नाही, तुला फक्त असं म्हणजे बोलत राहायचं काय पण, ठीक आहे. आणि एवढं सगळं करून पण मग परत वरनं म्हणायचं की तुझ्यापेक्षा दुसरी दोन पोरं तरी चांगली, ती आमचं ऐकतात. आणि ह्यांनी म्हणजे जो मोठा मुलगा आहे त्यांनी सगळं काय ऐका ना आईबापाचं, सगळं ऐकायचं आईबापाचं, सगळं ही करायचं. आणि त्या दुसऱ्यांनी त्यांना काय मागितलं, त्यांना काय मागत नाही आणि ते देतं नाही मागितलं तरी, ठीक आहे. आणि वरनं पण असं बोलायचं की तुला काय जमणार आहे, तुला काय येणार आहे, तुम्ही काहीच नाही करू शकत, तुम्ही माझ्याशिवाय तुमचं पान पण नाही हलणार, असं म्हणायचं दुसरीकडनं. आणि तुझ्यापेक्षा ती दुसरी तरी चांगली, तुझ्यापेक्षा ती धाकटी पोरं चांगली आहेत माझी, ती ऐकतात, ती हुशार आहेत, ती असं आहे तसं आहे, बरोबर आहे. ती हुशार काय आहेत, कारण ते लांबनच त्यांनी त्यांच्यापासून अंतर राखून ठेवलेलं आहे. कोणतं पैसे मागितलं की नाही बाबा आमच्याकडं नाही, म्हणजे त्यांना मागायचा प्रश्नच नाही म्हणलं ते. आणि नाही दादा देतोय देऊ दे, त्याचं त्याला देऊ दे, त्याचं त्याला काही करू दे, त्यांनी कर्ज काढू दे, त्यांनी काही करू दे, असा एक विचार. म्हणजे ह्यांनी आर्थिक मदत नाही केली तरी चालतंय, म्हणजे एक हात लांब, आम्हाला मागू नका, आमचं म्हणजे आमचंच आम्हाला हे कमी आहे असं म्हणून ते सगळ्या ह्याच्यातून अलिप्त राहायचं. आणि जे काय करायचं ते मोठ्या मुलाच्या डोक्यावरती करून ठेवायचं, कर्ज म्हणा काय म्हणा, सगळं जबाबदारी त्या मोठ्या मुलाच्या डोक्यावर आणून ठेवायच्या. आणि वरनं परत काय म्हणायचं, की तुला काहीच नाही जमणार, तू आमचं ऐकत नाहीस, तुला काही जमणार नाही आणि ते जो दुसरी मुलं आहेत ती आमचं किती ऐकतात, ती लय चांगली तुझ्यापेक्षा. असं म्हणल्यावरती किती काय वाटेल तुम्हाला? तर आता तुम्हाला माहीत असेल, जिकडं तिकडं मोठ्या मुलाचंच आहे ना लय ही चालू असते की जे काय आहे ते तुझं तुझं कर्तव्य आहे बाबा. मग मला असा एक प्रश्न पडतो नाही का की हे सगळं जर तुम्ही मोठ्या मुलाचाच हे करताना, मोठ्या मुलाच्या नावावर सगळं कर्ज, हे तू हे काम केलं पाहिजे, हे तुझं कर्तव्य, ते तुझं कर्तव्य. मला एक विचारायचं होतं, जर हे सगळं मोठ्या मुलांनीच करायचं आहे तर मग तुमची जी जायदाद असते, जी संपत्ती असते, ती सगळं तुम्ही मोठ्या मुलाच्या नावावर करता का? मग तेव्हा तुम्ही का दुसऱ्या इतर पोरांना नाही त्यांचा ह्यो हक्क आहे, नाही त्यांचा तो हक्क आहे असं का म्हणता? मग तुम्ही जर काम त्या मोठ्या मुलाचंच जर तुझं कर्तव्य आहे, तुझं हे आहे, तुझं ते आहे, असं जर तुम्ही मोठ्या मुलाच्या डोक्यावर जर ओझं ठेवत असाल तर मग त्याची संपत्ती जी तुमची आहे ना ती सगळी त्याच्याच नावं का नाही करत? कारण त्यांनी तेवढं कर्तव्य पण आहे ना त्याचं, जेवढं त्याचं कर्तव्य बजावलेलं तेवढं तूच घे ना, असं का नाही म्हणत? तेव्हा मग ते लहान मुलांचं का हे येतं, नाही ते लहान आहेत मग त्यांना नको का, आणि त्यांचे हक्क मग तेव्हा त्यांचे हक्क कसे काय येतात तुम्हाला? त्यांच्या हक्कासाठी कसे काय लढतात, त्यांच्या हक्कासाठी कसे काय झगडता, मग नाही त्यांना पण दिलं पाहिजे. आणि मग तेव्हा जिथं फायदा असेल तिथं मग मोठ्या मुलाचा विचार नाही करत, जिथं फायदा असेल तिथं लहान मुलांचा विचार करतात. असं का करतात? तुम्ही पण ह्या गोष्टीला सामोरं जात असाल, नसेल जात, पण तुम्हाला काय वाटतं ह्या गोष्टीवरनं मग नक्की मला सांगा. ज्या ज्या मुलांनी जास्त आईबापाचे जे कर्तव्य आहेत ते पूर्ण केलेले आहेत, मग त्याच मुलाला तुम्ही देणार का सगळं? मग माझं असं म्हणणं आहे की मग तुम्ही ना तीच तिन्ही मुलांच्या नावावर हे करा ना, तिन्ही मुलांना सांगायचं तुमचं आमच्यावर आमचं तुमच्यावर हक्क आहे, तुमचं कर्तव्य आम्हाला सांभाळायचं किंवा तुमचं कर्तव्य आम्हाला पैसे पुरवायचं, पैसे द्यायचं. मग तिघांकडनं घ्यायचं आणि तिघांना समान हक्क द्यायचा. जसं तुम्ही तिघांना संपत्तीमध्ये समान हक्क देणार आहेत, तसंच तिघांना तुमचे जे कर्तव्य आहे ते पूर्ण करायला तिघांना सांगायचं समान हक्काने, समान पद्धतीने. बरोबर आहे का नाही? इथं माझं काही चुकत असेल तर मला नक्की सांगा, कारण हे सगळ्या घरात होत असेल असं मला वाटत नाही, कारण आमच्या घरातनं हे प्रमाणाच्या बाहेरच आहे. आणि काय बोलायला गेलं की लगेच मी म्हणून खूप माझं तोंड खूप वाईट आहे आणि मी खूप आगाव आहे एवढं सगळ्यांना कळतं, पण जे करतं ना त्यालाच कळत असतं की ते काय करतात ते. बरोबर आहे. हे म्हणजे एक तिघांमध्ये जर तिघंजण भाव असेल किंवा भावाभावांमध्ये ह्याला म्हणतात की भेदभाव करणं, भावाभावांमध्ये भेदभाव करणं. तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा. मी काय चुकीचं नाही बोलत, जे मनात येतं ना ते बोलते, जे अनुभवले ते बोलते. बाकीचं मी काय बोलायला हे नाही आहे. जे मला वाटतं ना तेच मी कधी पण बोलत असते. आणि जे मला ज्या गोष्टीचा राग येतो, ज्या गोष्टीचं वाईट वाटतं, ज्या गोष्ट असं वाटतं की इथं थांबावं, तीच गोष्ट मी बोलत असते. बाकी दुसऱ्यांवर दुसरं काहीच नाही बोलत. आणि मी हे तुम्हाला असं ह्याच्यासाठी सांगते की तुमच्या घरात पण असं होत असेल तर तुम्ही ह्या गोष्टीला विरोध केलाच पाहिजे. कारण तुम्हाला जर एकट्यांना जर तुम्हाला देत असते ना संपत्ती, मग तुम्ही एकट्यांनी सगळं हक्क, सगळे तुमचे कर्तव्य पूर्ण करायला मागं पुढं नाही बघायचं. आणि जर तुम्ही तिघांमध्ये करत असाल ना संपत्तीचं वाटण, पण तिघांनी तुमचं कर्तव्य पूर्ण केलं पाहिजे समान पद्धतीनं. तुम्हाला काय म्हणायचं ह्याच्यावरती नक्की मला सांगा. बाकीचं काय मी बोलत नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.